नमस्कार, विशेष या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. शरद पवारांचा पक्ष फुटला आणि महाराष्ट्रात त्यांचे समर्थक हळहळायला लागले. त्या दिवसापासून आज तागायत पवारांच्या घरात आणि राजकीय दृष्ट्या पक्षात पडलेली फूट सांधली जावी याच्यासाठी एक गट सातत्यानं प्रयत्न करतोय. या न त्या कारणानं राजकीय कार्यक्रमांच्या निमित्ताने Sharad Pawar, Ajit Pawar एका मंचावर येत आहेत, पण ते एकमेकांच्या सोबत पूर्वीसारखे वागत नाहीत हे महाराष्ट्र वारंवार पाहतोय. तरीही या दोघांनी एकत्र यावं, कुटुंब एक राहावं ही मागणी लावून धरली जातेच आणि या मागणीच्या निमित्तानं दोन्ही गटांच्याकडून सातत्यानं प्रतिक्रिया व्यक्त होतात. पण आज घडलेली घटना एक पाऊल पुढे जाणारी आहे. पहिल्यांदाच शरद पवारांच्या गटाकडून राजकीयदृष्ट्या अजित पवारांच्या सोबत जाता येणार नाही अशी भूमिका मांडली गेली आणि तिथूनच आता या राजकारणाच्या वळणावर प्रश्न उपस्थित झाला, काका का सोबत येणार नाहीयेत, त्याची चर्चा आजच्या विशेषमध्ये. शरद पवारांच्या गटाचं भवितव्य काय आणि अजित पवारांचं शरद पवारांच्या शिवायचं भवितव्य काय हे प्रश्न असतानाच पुण्यात वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं पवार आणि Ajit Pawar हे एकाच व्यासपीठावर होते. ही दोन मंडळी एका व्यासपीठावर खरं तर शेजारी शेजारी बसणं अपेक्षित होतं, पण अजित पवारांनी आयत्या वेळेला बसण्याच्या जागा बदलल्या. आधी अशा पद्धतीनं बैठकीची रचना होती. ही बैठकीची रचना बदलून अजित पवारांनी आपल्या दोघांच्या मध्ये एक जण राहील याची काळजी घेतली आणि शरद पवार एका बाजूला, Ajit Pawar दुसऱ्या बाजूला, मध्ये एक माणूस, अशा पद्धतीनं रचना लावली गेली. तिथं अजून काय घडलं ते सांगतायत आमचे सहकारी प्रतिनिधी पुण्याहून रोहन कदम.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या 48व्या वर्षसाधारण सभेच्या निमित्ताने जे आहेत ते शरद पवार आणि Ajit Pawar हे दोघे काकापुतणे एकत्र आले, परंतु या दोघांमध्ये संवाद होईल अशा प्रकारची आशा कार्यकर्त्यांना होती, परंतु सगळ्यांचा जो आहे तो भ्रमनिरास झालेला पाहायला मिळतोय. या सर्वसाधारण सभेपूर्वी एक मीटिंग जी आहे ती या सगळ्या कार्यकारिणीची पार पडत असते, परंतु या कार्यकारिणीच्या मीटिंगला हे दोघं जण इतर नेत्यांसोबत एकत्रितपणे जवळपास पाऊण तासाच्या पेक्षा अधिकचा काळ जे आहे ते एकत्रित होते, परंतु त्या बैठकीमध्ये देखील या दोघांमध्ये तितकंसं संभाषण झालं नसल्याची माहिती समोर येते. परंतु ती बैठक झाल्यानंतर सर्वसाधारण सभा अगदी काही मीटर अंतरावरती होणार होती. त्या सभेच्या पूर्वी आपण जर आसन व्यवस्था पाहिली तर आसनांवरती शरद पवारांच्या अगदी शेजारची खुर्ची ही अजित पवारांची होती, परंतु Ajit Pawar सभा सुरू होण्यापूर्वी काही काळ आधी मंचावरती पोहोचले आणि त्यांनी अधिकाऱ्यांना सांगून शरद पवार आणि Ajit Pawar यांच्या दोघांच्यामध्ये बाबासाहेब पाटील जे की सहकार मंत्री आहेत त्यांची खुर्ची ठेवली, त्यांचं नेमप्लेट ठेवलं आणि जाणून बुजून अजित पवारांनी शरद पवारांसोबत संभाषण जे आहे ते करायचं टाळलेलं पाहायला मिळतंय किंवा अगदी शेजारी बसणं देखील अजित पवारांनी जे आहे ते शरद पवारांच्या शेजारी बसणं टाळलेलं पाहायला मिळतंय. याला ज्यावेळेस माध्यमांनी यांना हा प्रश्न विचारला त्यावेळेस मात्र अजित पवारांनी अगदी मिश्किलपणे मी शरद पवारांशी केव्हाही बातचीत करू शकतो, बाबासाहेब पाटलांना जे आहे ते शरद पवारांशी बोलायचं होतं म्हणून मी त्यांना बसायची संधी दिली, अशा प्रकारचं उत्तर जे आहे ते दिलेलं पाहायला मिळालं. परंतु हे कितपत जे आहे ते सगळ्या कार्यकर्त्यांना पसनी पडेल हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संपूर्ण कार्यक्रमामध्ये Ajit Pawar आणि शरद पवार यांच्यामध्ये कुठलाच संवाद न झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
राष्ट्रवादी फुटल्यापासून पवारांचं कुटुंब एकत्र यायला पाहिजे अशी भूमिका सातत्यानं मांडली गेली. त्याचबरोबर राजकीय पक्ष म्हणूनही त्यांनी सोबत राहावं अशी अपेक्षा व्यक्त होत असतानाच रोहित पवार बोलले आहेत. रोहित पवार हे म्हणजे पवारांच्या राजकीय वारसदारांपैकी एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व. त्यांनी आजचं केलेलं वक्तव्य हे दुर्लक्षून चालणार नाही, ते वजनदार आहे.
त्यामुळे इच्छा आपण व्यक्त करू शकतो. कुटुंब म्हणून कुटुंबाला तर वाटतंच आहे, आम्हाला सगळ्यांना वाटतंच आहे कुटुंब म्हणून की अख्खं कुटुंब एकत्रित यावं. जेव्हा राजकीय भूमिका घेतली जाते तेव्हा विचार आता भिन्न असल्यामुळे राजकीय पक्ष एकत्रित येतील का नाही येतील हे आता आमच्या हातात न राहिल्यामुळे ते जे काय आहे ते दोन मोठे नेते म्हणजे आमच्या पक्षाचे आदरणीय पवार साहेब, महाराष्ट्र देशाचे मोठे नेते, आमच्या पक्षाचे नेते आहेत आणि मग दुसऱ्या पक्षाचे नेते म्हणजे दादा. आता दोन नेते जे ठरवतील तेच त्या पक्षाचं होईल असं मला वाटतं.
पवारांच्या एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये विविध प्रकारची राजकीय दृष्ट्या वक्तव्य होत असतात, पण विश्लेषकांचं त्याच्यावर एक ठाम मत आहे, निरीक्षण आहे.
राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये दोन गट पडल्यानंतर या दोन गटांनी वेगवेगळं राजकारण न करता त्यांनी सोबत यावं. शरदचंद्र पवार त्याचप्रमाणे Ajit Pawar या दोघांनी एकत्र येऊन पक्षाला आणखी बळकटी द्यावी असे त्यांच्या नेत्यांना वाटतं. परंतु शरद पवार यांना त्यांची कन्या महाराष्ट्र राज्याची पहिली मुख्यमंत्री म्हणून त्यांना पदावरती बसवण्याची त्यांची इच्छा आहे. हीच मोठी अडचण या दोन गटांना एकत्र आणण्याची आहे असं मला वाटतं.
त्याचप्रमाणे लोकसभेला शरद पवार यांनी राजकीय गणित आखून एक चांगलं यश राष्ट्रवादीला मिळवून दिलं होतं. परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये पाहिलं तर अजित पवार यांनी आपणच या पक्षाचे नेते आहोत असल्याचे त्यांनी सिद्ध करून दाखवले आहे.
दुसऱ्या बाजूला जेव्हा अजित पवारांना या सगळ्या प्रकरणात छेडलं त्यावेळेला अजित पवारांची प्रतिक्रिया काय होती ती तर आपण ऐकूच, पण त्याचबरोबर लक्षात घ्यायला हवं की सद्यस्थितीमध्ये Ajit Pawar सत्तेत आहेत आणि ते सत्तेत येण्यासाठीच राष्ट्रवादीतून बाहेर पडले आहेत हेही अधोरेखित झालेलं आहे. असं असताना धोरण, विचार या सगळ्या दृष्टींनी आता शरद पवारांबरोबर जाता येणार नाही याची अजित पवारांना पुरती कल्पना आहे.
काय
नावाची पाटी बदलली, साहेबांच्या शेजारी होती ती.
कोण
तुमची साहेबांच्या शेजारी नावाची पाटी होती, ती बदलून पलीकडे घेतली तुम्ही.
काय होतं तसं काही नाही. त्याच्यामध्ये बाबासाहेबांना काही साहेबांशी बोलायचं होतं तर मी केव्हाही बोलू शकतो, म्हणून बाबासाहेबांना मध्ये बसवलं. मी तिथं असलो तरी मला बोलता येतच होतं ना. माझा आवाजच आहे की दोन खुर्च्या सोडून देखील तिसऱ्याला ऐकू जातं. त्याच्यामधलं हे काही बातमी होऊ शकत नाही. त्यामध्ये एक मी बाबासाहेब पहिल्यांदा सहकार मंत्री झाले, त्यांना रिस्पेक्ट दिला.
सहकार मंत्र्यांना सन्मान देणारे उपमुख्यमंत्री आपल्या राजकीय नेतृत्वापासून आणि त्याचबरोबर वरिष्ठ नेत्यापासून अंतर राखून होते हे पुण्यात काही लपून राहिलं नाही. असं करणारे Ajit Pawar भवितव्यामध्ये आणि अर्थातच येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात काय करतील याचा एक अंदाज.
राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याशिवाय अजित पवारांचं भवितव्य काय असा ज्यावेळेस प्रश्न उपस्थित होतो त्यावेळेस या प्रश्नाचं उत्तर अजित पवार यांनी आत्ताच नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये स्वबळावरती जास्तीत जास्त जागा निवडून आणून ते उत्तर दिलेलं आहे. शरद पवार यांनी आतापर्यंत 50 पेक्षा जास्त आमदार निवडून आणले आहेत का याचा विचार केला तर आपण पाहिलं की त्याचं उत्तर नाही असं आहे. शरद पवार यांनी नेहमीच बेरजेचं राजकारण केलेलं आहे. सत्तेमध्ये त्यांनी बसणं पसंत केलं. त्याच धर्तीवरती अजित पवार यांनी देखील सत्ता ही लोकांच्या कामासाठी आहे, विकासासाठी आहे, विकास कामांसाठी आहे म्हणून त्यांनी पक्षातून बाहेर पडून भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि हा निर्णय घेतल्यानंतर त्यांनी स्वबळावरती स्वतः बारामतीमध्ये स्वतःची जागा निवडून आणण्यासाठी बारामती मतदारसंघ पिंजून काढला. त्याचप्रमाणे राज्यातील इतर आमदारांना देखील त्यांनी निवडून आणलं. त्यामुळे त्यांची राज्यामध्ये आणि मतदारांमध्ये मोठा विश्वास आहे. पक्षातील आमदार त्यांना मोठ्या प्रमाणात मानणारे आहेत. अजित पवार यांची काम करण्याची पद्धत आणि ते घेत असलेले निर्णय यावरून.
दरम्यान एका बाजूला स्टेजवर बसल्याच्या नंतर शरद पवारांशी न बोलणाऱ्या अजित पवारांनी त्याच्या आधी भेट मात्र काकांची नक्की घेतली आणि बंद दाराच्या आड चर्चा केली. बंद दाराच्या आड तुम्ही काय बोललात असा स्वाभाविक प्रश्न पत्रकारांनी अजित पवारांना विचारलाच.
ह्या व्यवसायाच्या करता ज्या कुठले प्रश्न आहेत ज्याचा सुतोवाच मी केला त्याबद्दलची चर्चा झाली. त्याच्यात सहकार खातं होतं, त्याच्यात एक्साईज होतं, त्याच्यामध्ये कृषी होतं आणि त्याच्यामध्ये ऊर्जा होतं. कारण ह्या चार विभागाचा संबंध आपल्या ह्या इंडस्ट्रीचा, ह्या व्यवसायाचा आणि आमच्या राज्य सरकारच्या डिपार्टमेंटचा येत असतो. आणि बाकीचे आपले VSI मधले जे काही प्रश्न आहेत, VSIच्या घेतलेल्या जमिनीत उचल पाणी परवाना, कुठं लेवलिंग, कुठं काय, कारण मी मध्ये लोणारवाडीला पण भेट दिलेली होती, नायगावला पण भेट दिलेली होती. त्याच्यावर मी भेट दिल्यानंतर माझं स्वतःचं काय मत आहे ते सांगण्याचा प्रयत्न मी चेअरमन साहेबांना, व्हाईस चेअरमन साहेबांना, संचालक बोर्डाला केला.
सर्वसामान्य मराठी जनतेच्यासाठी पवार राजकीय घराणं असलं तरी पण प्रत्यक्षात आणि राजकारणाच्या व्यतिरिक्त ते उद्योगपतींचं घराणं सुद्धा आहे. तेव्हा अनेक हितसंबंध त्यात गुंतलेले आहेत. कुटुंब म्हणून एकत्र यासाठी यायचं आहे. विशेष या भागात तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.